नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, pranita dugane या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीचा सरावसंच 7.1 हे सोडून घेणार आहोत. इथे पहा, सरावसंच 7.1 मध्ये प्रश्न पहिला आहे, चलनाचे चिन्ह वापरून लिहायचं आहे. आता इथे पहा, वर्तुळाचा परिघ सी त्याच्या त्रिज्येशी म्हणजेच आर सोबत समप्रमाणात असतो. तर हे आपण समचलनाचे चिन्ह वापरून लिहिणार आहोत. सी समचलन आर अशा प्रकारे लिहायचं आहे. त्यानंतर मोटरमध्ये भरलेले पेट्रोल एल व तिने कापलेले अंतर डी समचलनात असतात, म्हणजेच एल समचलनाचं चिन्ह आणि डी अशा प्रकारे हे प्रश्न लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, सफरचंदाची किंमत आणि सफरचंदाची संख्या यात समचलन आहे, यावरून खालील सारणी पूर्ण करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चलनमध्ये काय शिकलो की समचलनामध्ये पहिला घटक वाढला तर त्याच्याशी जो निगडीत दुसरा घटक आहे तो सुद्धा वाढतो, किंवा पहिला कमी झाला तर दुसरा घटक कमी होतो. मग इथे सफरचंदांची संख्या दिलेली आहे आणि किंमत दिलेली आहे. एका सफरचंदाची किंमत 8 रुपये आहे. अशाप्रमाणे जर आपण विचार केला तर याचे सरळ सरळ काय करायचे, आपण सममूल्य अपूर्णांक काढायचे. जेव्हा अपूर्णांक सफरचंदांची संख्या 4 झालेली आहे तेव्हा इथे सुद्धा काय होईल, इथे सुद्धा वाढ होईल, म्हणजे 4नेच वाढ होईल. 4 1 4, 4 8 32. मग इथे पहिल्या अपूर्णांकाला ज्या अपूर्णांकानं गुणलं त्याच अपूर्णांकानं खालच्या त्याच संख्येनं खालच्या अपूर्णांकाला गुणायचे. म्हणजे इथे 56 असेल तर 8ने 56ला भागल्यानंतर काय येतं, 8 7 56, म्हणजे वर 7 ही संख्या येणार. आता वर आहे 12, 1ला 12नं गुणलं तर 12 आले, मग 8ला जर 12नं गुणलं तर किती येतं, 196, 12 8 96, त्यानंतर 160, तर इथे 20 सफरचंदांची किंमत 160 आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे आपला, जर यम हे समचलन यन असेल आणि यमची किंमत 154 असताना यन बरोबर 7 आहे तर यन बरोबर 14 असताना यमची किंमत काढायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे बघतो आपण की यनची किंमत 7 आहे आणि इथे यनची किंमत 14 झालेली, म्हणजे दुप्पट झालेली आहे. जेव्हा किंमत दुप्पट होते तेव्हा दुसऱ्या घटकाची सुद्धा किंमत काय होईल, दुप्पटच होईल.
यम छेद यन हे गुणोत्तर काय आहे? 154 छेद 7. अशा प्रकारे जर आपण मांडणी करून घेतली तर इथे काय होईल, याचीसुद्धा इथे 14 झालेली आहे, यांची किंमत 14 झालेली आहे, तर यमची किंमत काय होईल मग या 154ला आपण 2ने मल्टिप्लाय केलं म्हणजे 154 दुने किती होतात, 308 होतात. म्हणून एन बरोबर जेव्हा 14 असेल तेव्हा यम बरोबर 308 असणार आहे. ठीक आहे. एन हे यम सोबत समचलनात आहे तर पुढील सारणी पूर्ण करा. इथे पहा 3 चोक 12, 5 चोक 20 म्हणजेच 65 चोक 280 होतात. एक अंक सोडून दशांश आहे म्हणून इथे एक अंक सोडून दशांश दिला तर आपल्या इथे उत्तर काय येणार आहे, 28 घ्यायचं आहे. इथे 7 येईल, 7 चोक 28 होतात, 125 चोक 500 होतात. 2 अंक सोडून दशांश आहे म्हणून इथे आपण काय करणार आहोत, 2 अंक सोडून दशांश दिले तर उत्तर काय असणार आहे आपलं इथे 5 असणार आहे. यानंतर आपण पुढचा प्रश्न आहे, वाय हे एक्सच्या वर्गमुळाच्या समचलनात बदलते आणि जेव्हा एक्स बरोबर 16 आणि तेव्हा वाय बरोबर 24 तर समचलनाचा स्थिरांक काढायचा आहे आणि त्या चलनाचं समीकरण लिहायचं आहे. पहा वाय हे एक्सच्या वर्गमुळाच्या समचलनात बदलते म्हणजे वाय समचलन आपण हे चिन्हाच्या साहाय्याने असं लिहू शकतो एक्स. आता इथे एक वायची किंमत दिलेली आहे 24 आणि एक्सची किंमत दिलेली आहे 16. मग आपण समीकरण माहिती आहे आपल्याला, वाय बरोबर के वर्गमुळात एक्स हे चलनाचं समीकरण मिळेल आपल्याला. मग इथे वायची किंमत काय आहे, वायची किंमत आहे 24, केची किंमत आपल्याला काढायची आहे गुणिले वर्गमुळात 16, वर्गमुळात 16 आहे, वर्गमुळाच्या बाहेर निघाले तर काय होईल, हे 4 होईल कारण 4चा वर्ग 16 आहे. 24 बरोबर के गुणिले 4. त्यानंतर हे 4 इथं गुणाकारात आहे, आपण इथे याला भागाकारामध्ये पाठवू आणि केची किंमत मिळेल आपल्याला 4 सक 24, म्हणून के बरोबर 6 ही किंमत आपल्याला मिळालेली आहे. आता आपण ही किंमत काय करायची आहे या समीकरणामध्ये, आपलं समीकरण काय आहे, वाय बरोबर के गुणिले वर्गमुळात एक्स. मग वायची किंमत, केची किंमत आपल्याला 6 मिळालेली आहे म्हणून 6 गुणिले वर्गमुळात एक्स किंवा 6 वर्गमुळात एक्स, वाय बरोबर 6 वर्गमुळात एक्स हे काय मिळेल आपल्याला समीकरण मिळेल. आणि समीकरणाचा जे चलनाचा स्थिरांक जो आहे तो किती आहे, 6 मिळालेला आहे. यानंतर सहावा प्रश्न आहे आपला, सोयाबीनचे पीक काढण्यासाठी 4 मजुरांना 1000 रुपये मजुरी द्यावी लागते. जर मजुरींची रक्कम व मजुरांची संख्या समचलनात असतील तर 17 मजुरांना किती मजुरी द्यावी लागेल? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, गणिताची अशा प्रकारची वेगवेगळी व्हिडिओ आपण या चॅनलवर बनवत असतो. त्यामुळे जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर हे व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. पहा, सोयाबीनचे पीक काढण्यासाठी 4 मजुरांना 1000 रुपये लागतात. आपण इथे गुणोत्तर करून घेऊया. 4 मजुरांना 1000 रुपये लागतात तर 17 मजुरांना एक्स रुपये लागतील असं आपण म्हणू. इथे आपण गुणोत्तर रूपामध्ये मांडून घेतलं. मग 4 छेद 1000 एक तर 17 छेद एक्स. तिरपा गुणाकार करून घेऊया आपण. त्रैराशिक मांडणीमध्ये एक्स बरोबर 17 गुणिले 1000 भागिले 4. हे गुणाकार इथं आहे, अंशामध्ये आहे, म्हणजे हे इकडं छेदामध्ये जाते. आता यांचा गुणाकार करून घ्या. 17,000 छेद 4, 4न 17ला भागून घ्या. 4 चोक 16, उरला 1, 4 दुने 8, उरले 2, 4 पंचे 20 आणि हा 0, 4250 हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजेच 4 मजुरांना जर 1000 रुपये लागत असतील तर 17 मजुरांना 4250 रुपये लागतील. अशा प्रकारे आपण सराव संच 7.1 सराव सोडवून घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.